मित्रांनो बघा, पहिलेच बघायला चार चार चिंबोर आल्या. कुठलं पहिल्यांदा चार चार बघते, तीन तर येतात तुम्हाला माहिती आहे, चार आले फर्स्ट टाइम. हे बघा, चिंबोरी आली पाहिजे, चिंबोरी आली पाहिजे, मोठी मोठी मोठी. कुर्ली आली, कुर्ली नाही, डांग्या डांग्या, मध्यम डांग्या, मध्यम डांग्या. पिशवी बघा आमची, पिशवी भरली अर्धी. चाल पिशवी उठव, इथंच आहे बघ, पुरं असेल पुरं. हे बघा मित्रांनो, लोकेशन बघा ना, भिजलो, फोन पारला पाण्यात, लागली वाट. गौऱ्या उठव, येईन बघ बाई, डांग्याने तर कुर्ली आली बघ, आली बघ, आली बघ. मध्यमची आली, मध्यमची आली. काय कुर्ले का डांगे? घे चल घे. बाबा बाबा, एक नंबर चिंबूर आहे रे. ए, अरे जाईन जाईन, आता गेले असे गौरव. बघा मित्रांनो, गावऱ्या चालल्या पगडवाला. लोकेशन लई डेंजर आहे. मागाशी कुर्ली पालाली, व्हिडिओ दाखवला पाहिजे तुम्हाला. व्हिडिओ कारली नाही म्हणे. याला येईन बघ डांग्याने तो कुर्ली आला. बाबा बाबा, कुर्ली भरलेली कुर्ली. गौरवभाई भरलेली आहे का नक्की? पॉवरफुल आहे, काम 25 गाईज, काम 25.
पॉवरफुल.
थांब. थांब अरे जाईल. बाई लारट गेली. हे थांब बरोबर एक काम कर, तो कॅमेरा चालू आहे आपला. डांग्या कर बघते नाही तो कुर्ली. अरे वा वा, कुर्ली कुर्ली का डांग्या? डांग्याला डांग्याला काय डांग्या डांग्या. 450 ग्राम, 450 ग्राम. एक हातानं धर ना बाई, जाईल अशी. हा काम 25. कुर्लीने मारली तिला. मित्रांनो इथं समोर फग आहे, इथं 100% चिंबोर आहे. chimbori कुठले आहे त्या नाही माहीत, पण 100% आहे, याची गॅरंटी देतो. नाही गौरा आली का? काय आहे? हा ये दोरी आलते बोलत आहे chimbori. बाबा बाबा, कुर्ली डांग्या, जोडपा जोडपा, जंगट जंगट लाकडं. अरे अरे अरे, वाचला बघा कसा.
आय, नाद नहीं करने का अपना, दोनों बचेंगे ना भाई.
दोनों एक गई थी. बायको को छोड़ के नवरा भाग जा रहा था, लेकिन गौरव ने उसको भी
कोर्ट में लड़ा भाई मैं.
याला येईल का? याला 100% फिक्स आहे.
याला मोठा बरं वाटलं मला वाटतं.
आला?
नाही भाई.
खाली गेल्या, खाली गेल्या, काही खाली पण जातात, म्हणजे फुकट पण जातात. चला दाव, ते पुढं आहेत ते दाखव. चला मित्रांनो, झेटा झेटात ना घुसू, मोठ्या मोठ्या खेकड्या कारू, चिंबोऱ्या कारू. बाबा बाबा, याला बघ कसा मोठा डांगे नाही तो कुर्ली. कॅमेरा बघ कसा मारतो होता. अरे दोन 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 दोन, अरे घे.
बारीक पडली.
एक परली बारीक. टाक चल टाक. आला का? आले? अरे वा वा, काय आलाय डांगे का कुर्ले? कुर्ले आहे. अरे बाबा कुर्ले आहे, लिहून घे.
काय बोलू?
तुला एक्सपिरियन्स आहे भाई.
एक्सपिरियन्स आहे भाई.
कधी कधी येत आहो.
हॅलो हुसेन.
कसा?
येईन बघ. आली?
आली.
गेली. हे खाऊन पालाली वाटतं. डोचकी खाली बघ.
काली काय करते?
मंगाशी आलीच नव्हती आपल्याला. तो मोठी chimbori काढ फक्त. आली आले आले. डांग्याला डांग्या.
कुठले?
शांत डांग्या. अरे डांग्या डांग्या, 100% डांग्या. बघ हे बघ, डांग्या डांग्या गाईस डांग्या. पर अरे बाबा. बघा मित्रांनो कसला पाणी झालाय. अरे तसं काय घेत, उठव उठला बघ.
बघ इथं.
मित्रांनो किती पाणी झालंय. गावऱ्या बघा कसले पाण्यात जातात मित्रांनो. अ बाबा बाबा कसला पाणी आहे. दातन पिशवी आणि आता डांग्या आला. अरे आला बा बाबा बाबा, लय मोठा आहे शपथ. करते खाली काय chimbori कोच आली वाटतं. कोच चिंबोऱ्यांची कोच आलती. उपायच नाही मित्रांनो, एवढा पाणी झालाय. आली पग खाली जातीन वाटते म्हणे, खाली जातीन.
पाणी आलं ना जास्त.
जास्त पाणी आला. आले आले आले, दोन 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 दोन.
आई आलाय.
आई शपथ, एक परली टाक चल.
चान्सच नाही ना भावा.
चान्स नाही तर काय.
बाबा हातच घेतला.
एक आटा सुर टक. बघा बघा मित्रांनो, बाबा आली आली.
नाही ना आता.
पाणी लय झालं रे.
पाणी जाम प्रेशर पण आहे ना.
बघा फिशर बघा पाण्याला लय मोठा उदान आहे. आल्या बाबा, दोन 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 दोन. वाटलं पण नव्हतं आले मगून. एक परल एक परल, एक सुगंधा परल, एक एकूर एक तिकूर ना. <laughs> नाही एकच आहे. chimbori काढून आणशील ना? एवढा पाण्यानं आलून बोला तर chimbori आली पाहिजे. अरे बाबा आलो आलो. बघू काय येते का नाही, काय घडतं बिघडतं मित्रांनो. chimbori येते का नाही, येण्याची 100% गॅरंटी आहे. आली आली बघा परली पण.
तो उशी होती ती. अक्कन पण नाही बसली ते. जावण झाला बाबा.
बघा मित्रांनो गावऱ्या कसा पवत पवत चाललाय. पाणी जाम झालाय. गावऱ्या काय वाटतंय?
चान्स आहे तुझी तर फोन आहे दरवर्षी.
सर मी पण व्हिडिओ काढते, लोकांना दाखवतो तरी. बघा मित्रांनो आम्ही डायरेक्ट बिंदच फोन बिन घेऊन येतो पाण्यात. वरची याची तर पिशवी पण आहे. आली बघा एक शिंगरवाली. अरे परली गेली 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 गेली.
नशीब नशीब नव्हती ती.
लागली दिष्ट. जाऊ झाली. एक शिंगरावाली होती पण भांडा करून आली ती वाटतं. रागाला बघून बरं की आजीत नको जातो.
जेवण नसेल खाऊ नसेल दिला रे नवऱ्याने तिचे.
हा यो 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 पुट्टा आहे बघ वरती वरती झाडावर. हा समोर बघ.
अरे आली आली कुर्ली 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 कुर्ली. टक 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 टक.
तुला नाही जाऊन देतो रंबा.
तेल बघ काय आहे. डांग्या कुर्ली आहे काय आहे? डांग्या आहे, डांग्या, लाल लाल डांग्या. कुर्ली कुर्ली वाटतं, नाही डांग्या आहे. आला का रे गौऱ्या डांग्या तो कुर्ली आली. अरे बाबा दोन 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 दोन. एक सोना एक मोना आली, एक गोना गेली. तिने आला होत्या म्हणजे कुठे गेली मैत्रिणींची?
मैत्रीण गेले असेल फिरायला खड्डन.
आला पाहिजे. आलाय का? अरे वा वा, कुर्ली कुर्ली भरलेली कुर्ली भरलेली कुर्ली, पॉवरफुल कुर्ली. घे एक हाताने धर तू. चाल कुर्ली डायरेक्ट डायरेक्ट पिशवीन, डायरेक्ट पिशवीन. अरे हा गेली सर. ते साईडला याला जा, ते साईडला. हे पण याला चिंबुरे आहे हा. मागाशी जोडपाल तर आता काय येते तर कुर्ले येते का डांग्यात येतं? आले आले आले. सुत्रा आली सुत्रा. घे एक हात, एक पिशवी एक टाक चल कुठले. मित्रांनो काय करू, डांग्या करू का मोठा? आला बघ डांग्या बाबा. कुर्ली कुर्ली भरलेली भरलेली कुर्ली भरलेली कुर्ली.
बाबा बा
कसं आहे कसं आहे काम तमाम काम 25.
बघा
काय करू याला, डांग्या करू मोठा का कुर्ली करू?
मोठा का काहीतरी.
आला बघ मध्यमची मध्यमची. कशी आहे बघा, काली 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 पाकाची chimbori लय. आली आली बघा आली. कशी चिंबूर लागली फटाफट पडते पाका चिंबूर आहे. बघ भाई मेन माणूस असतो डांग्याकार. आली आली, अरे आली 100%. अरे बाबा बाबा लय मोठा गेला ना, गेला ना. हे टाक टाक घालता तिथं. हा बघतो भाई chimbori गेली. हर्षद भाई कार 1.5 2 2.5 किलो 4 किलो करप्या डांग्या मोठा येईन बघ. आला बघ आला बघ. अरे वा वा बाबा बाबा.